देशामध्ये सगळीकडे लोकसभेचं वारं वाहत आहे. सर्वच पक्ष प्रचारामध्ये गुंतलेले आहेत. इंडिया आघाडीकडून राहुल गांधी, एन डी एकडून नरेंद्र मोदींनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. सर्व राज्यामध्ये प्रचार चालू आहे. काही भागामध्ये आता मतदानही झाले आहे, तर अजून काही टप्पे मतदानाचे बाकी आहेत. परंतु सर्व देशाचं लक्ष लागून राहिलं आहे ते महाराष्ट्राकडे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांनी ज्याप्रमाणे भाजपाच्या विरोधात भूमिका घेऊन प्रचाराचं रान उठवलं आहे व मोठ्या प्रमाणात त्यांना लोकांचा पाठिंबा मिळत आहे, त्यामुळे सर्वांचं लक्ष हे महाराष्ट्राकडे लागलेलं आहे. विशेषतः उद्धव ठाकरे यांच्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी दोन हजार बावीस मध्ये सरकार गेल्यानंतर भाजपाच्या विरोधात भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये प्रचाराला सुरुवात केली. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये त्यांना लोकांचा सपोर्टही मिळत आहे. महाराष्ट्रामधील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी उद्धव ठाकरे गट हा एकवीस जागा लढवत आहे. फक्त मुंबईतच नाही तर विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना मोठ्या प्रमाणात समर्थन मिळत आहे. ते लढवत असलेल्या एकवीस जागेपैकी जवळजवळ पंधरा जागा जिंकतील असे काही चॅनेलचे पोल सांगत आहेत. पण त्यांना मिळणारं समर्थन पाहता उद्धव ठाकरे गट नक्कीच पंधरापेक्षा जास्त जागा जिंकू शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे. वेगवेगळ्या चॅनल्सच्या पोलचा अभ्यास करून या व्हिडिओमध्ये आपण एकवीस लोकसभा जागांपैकी उद्धव ठाकरे गट किती जागा जिंकू शकतो ते पाहणार आहोत. प्रेक्षकांनाही एक विनंती राहणार आहे की त्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये उद्धव ठाकरे गटाचे कोणते कोणते उमेदवार निवडून येतील ते कमेंटमध्ये सांगावे. आता आपण उद्धव ठाकरे गटाचे कोणते उमेदवार निवडून येतील ते पाहू. यामध्ये सर्वात पहिला लोकसभेचा मतदारसंघ आहे ठाणे. हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा गड असला तरी येथे राजन विचारे हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत व ते इथून मोठ्या लीडने निवडून येतील असा काही चॅनेलचा अंदाज आहे. त्यांचे ठाण्यातील काम पाहता ते ठाण्यातून नक्की विजयी होतील असे काही तज्ज्ञ सांगतात. दुसरा मतदारसंघ आहे जिथे ठाकरे गटाचे उमेदवार निवडून येतील तो आहे ईशान्य मुंबई. ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील हे शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध भाजपाचे मिहीर कोटेचा हे निवडणूक लढवत आहेत. ईशान्य मुंबईमधून संजय दीना पाटील विजयी होतील असा पोलचा अंदाज आहे. तिसरा मतदारसंघ आहे जिथे ठाकरे गट निवडून येऊ शकतो तो आहे मुंबई दक्षिण. मुंबई दक्षिण अतिशय चर्चेचा लोकसभा मतदारसंघ आहे. येथून शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत निवडणूक लढवत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा ते निवडून आले होते व यावेळी सुद्धा तेच निवडून येतील असा पोलचा अंदाज आहे. चौथा मतदारसंघ आहे वायव्य मुंबई. वायव्य मुंबईतून शिवसेना ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध महायुतीकडून रवींद्र वायकर हे निवडणूक लढवत आहेत. येथून अमोल कीर्तीकरांचा सहज विजय होईल असा पोल सांगत आहे. परभणीतून शिवसेना ठाकरे गटाकडून संजय जाधव हे निवडणूक लढवत आहेत व त्यांच्या विरुद्ध राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर निवडणूक लढवत आहेत. येथे एक तगडी फाईट पाहायला मिळत आहे, पण संजय जाधव इथून बाजी मारतील. मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत व त्यांच्या विरुद्ध राहुल शेवाळे निवडणूक लढवत आहेत. अनिल देसाईंचा या मतदारसंघातील वावर पाहता या मतदारसंघातून ते आरामात निवडून येतील. जळगाव लोकसभा मतदारसंघातून करण पवार हे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरुद्ध स्मिता वाघ या भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत. करण पवार यांच्या प्रचाराचा धडाका पाहता ते जळगावमधून बाजी मारतील असं पोलच्या अंदाजामध्ये दिसत आहे. बुलढाण्यामधून नरेंद्र खेडेकर ठाकरे गटाकडून निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे निवडणूक लढत आहेत. इथून सुद्धा नरेंद्र खेडेकर विजयी होतील असा या पोलचा अंदाज आहे. यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून संजय देशमुख हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढत आहेत. त्यांच्या विरुद्ध शिवसेना शिंदे गटाच्या राजेश्री पाटील या निवडणूक लढवत आहेत. संजय देशमुख इथून विजयी होतील असा पोलचा अंदाज आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून नागेश पाटील आष्टीकर हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध बाबूराव कदम कोहलीकर हे शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. नागेश पाटील आष्टीकर यांचा इथून विजय हा सहज दिसत आहे. औरंगाबाद हा अतिशय चर्चेचा मतदारसंघ आहे. येथून ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे हे निवडणूक लढवत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचा पराभव झाला होता, त्याचा या निवडणुकीमध्ये ते वचपा काढतील असं दिसत आहे. शिवसेना ठाकरे गटाला आरामात विजय मिळेल असा एक मतदारसंघ आहे, तो म्हणजे उस्मानाबाद. उस्मानाबादमधून ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर निवडणूक लढवत आहेत. त्यांचा विजय हा निश्चित मानला जात आहे. त्यांच्या विरुद्ध अर्चना पाटील या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निवडणूक लढवत आहेत. नाशिकमधून राजाभाऊ वाजे हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरुद्ध अजून कोणताही उमेदवार महायुतीने दिलेला नाही. राजाभाऊ वाजे यांनी प्रचाराचा जोरदार तडाखा लावून इथला बराचसा मुलूक पालथी घातलेला आहे. त्यामुळे नाशिकमधून राजाभाऊ वाजेंचा विजय हा पक्का मानला जात आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातून अनंत गीते हे शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत, तर सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघातून अनंत गीते यांना मिळणारं समर्थन पाहता ते इथून विजयी होतील असा अंदाज आहे. यानंतरचा मतदारसंघ राहणार आहे ज्याच्याकडे पूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, तो म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी. या मतदारसंघातून ठाकरे गटाकडून विनायक राऊत हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध भाजपाचे नारायण राणे हे निवडणूक लढवत आहेत. जरी नारायण राणे केंद्रीय मंत्री असले तरी विनायक राऊत यांना मोठ्या प्रमाणात रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये समर्थन मिळत आहे. त्यामुळे हा निकाल धक्कादायक येऊ शकतो व येथून विनायक राऊत हे विजयी होऊ शकतील असा पोलचा अंदाज आहे. हे पंधरा लोकसभा मतदारसंघ होते जिथून ठाकरे गट निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. अजून अशा सहा जागा आहेत जिथून ठाकरे गट कडवी झुंज देत आहे व लोकांचं समर्थन पाहता या सहा जागांमध्ये अजून काही जागा निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. यामध्ये प्रथम जागा आहे ती कल्याणची. कल्याणमध्ये वैशाली दरेकर ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत व त्यांच्या विरुद्ध श्रीकांत शिंदे हे निवडणूक लढवत आहेत. वैशाली दरेकरांचा प्रचार पाहता इथे सुद्धा धक्कादायक निकाल लागू शकतो, वैशाली दरेकर विजयी होऊ शकतात. हातकणंगलेमधून सत्यजित पाटील ठाकरे गटाकडून कडवी झुंज देत आहेत, ते सुद्धा इथून धक्कादायक निकाल देऊ शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे मावळ. मावळमधून संजोग वाघेरे पाटील हे निवडणूक लढवत आहेत व त्यांच्या विरुद्ध श्रीरंग बारणे हे निवडणूक लढवत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये श्रीरंग बारणे येथून विजयी झाले होते, पण संजोग वाघेरे पाटील यांनी इथे जोरदार ताकद लावल्यामुळे या मतदारसंघातून काही अनपेक्षित निकाल सुद्धा येऊ शकतात. सांगलीमधून चंद्रहार पाटील हे SHIV SENA ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत व त्यांच्याविरुद्ध संजय काका पाटील हे निवडणूक लढवत आहेत. येथून चंद्रहार पाटील विजयी होणं अतिशय खडतर वाटत आहे, कारण का काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्यामुळे चंद्रहार पाटलांचा मार्ग खडतर झालेला आहे. शेवटचा लोकसभा मतदारसंघ आहे शिर्डी. इथून ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाघचौरे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरुद्ध शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे निवडणूक लढवत आहेत. येथून सदाशिव लोखंडे निवडून येतील असा पोलचा अंदाज आहे. आता आपण महाराष्ट्रामधील एकवीस लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटांचे उमेदवार व त्यापैकी किती निवडून येतील ते पाहिलं आहे. यामध्ये ठाकरे गटाला मिळणारं समर्थन पाहता ठाकरे गट पंधरा जागाच्या पुढे जाईल असा काही लोकांचं मत आहे. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये ठाकरे गट किती जागा जिंकेल ते आपल्याला चार जूनलाच समजणार आहे. तोपर्यंत यापैकी कोणते उमेदवार निवडून येऊ शकतात ते तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद.